हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा, कारण ऊन लई आहे. हे बघा गरमी, मतलब घाम बघा किती आलाय, लय घाम आलाय. तर ह्या का अशा सुती वडण्या असतात, ह्या का ह्या ह्या असतात सुती वडण्या. ह्या का ह्या सुती वडण्याच ठेवावं लागतात. आणि नाही तर आहे ना ग असं आहे ना, ह्या घामाने आहे ना, जर का तसल्या दुसऱ्या वडण्या असत्या ना तर सालपट निघतंय, सालपट. त्याच्यामुळे अशा सुती ठेवायच्या. हा, तर चला आता स्वयंपाकाची तयारी आपली, ऋषी जाणारे आपल्या कामाला. हा, तर दाखवते तुम्हाला काय तर उन्हातान्हाचं हो का असं दिसतं तोंड, तोंड लय विचित्र वाईट झार वकटी झार दिसतात. <laughs> तर चला आपलं तेल झालेलं आहे मस्त गरम. हा, राईचं आपलं मस्त तेल गरम झालेलं आहे. आणि हे दिसतंय ना तुम्हाला खाली ह्याच्यात पातेल्यात, हे का हे हा, तर ह्याच्यात आहे ना आपल्याला बनवायचंय हे का हे लोणचं, लोणच्याचं चाललंय, लोणच्याचं काम. तर लोणचं घालायचंय, तर त्याचा व्हिडिओ वेगळाच बनवायला लागलेली मी. आता त्याचा पूर्ण व्हिडिओ झाला ना मग मी अपलोड करून टाकल. हम्म, तर चाललंय आपलं त्याचं पण लोणच्याचं पण, सुकायला टाकती ठेवती हो का पशीने. तर चला आता माझा घाम बघण्यापेक्षा <laughs> माझा स्वयंपाक बघा, कारण आहे ना लय या घामाने वैताग आलाय. तर चला करूया आपण श्री गणेशा. हे बघा आता कढई ठेवलेली आहे मस्त, ह्याच्यात राईचं सरसोचं राईचं तेल <coughs> मस्त गरम झालेलं आहे. आता मी टाकते त्यात कांदा, हिरवी मिरची, लसण. एवढं आहे ना उन्हातान्हाने ना लय उन्हामुळे त्रास व्हायला लागला लय सगळ्यालाच. तर चला आता हे बघा मी टाकून घेतलेला आहे कांदा. चला आता टाकून घेते मी मस्त लाल बुंद टमाटर, हळदी, लाल तिखट आणि नमक हे पण टाकून घेतलेलं आहे आपण. आणि आमच्या इथं आहे ना त्या दिवशी बघा वारं कावताना आलं बघा आंधी, त्या आंधी तुफानमध्ये आहे ना चार दिवस झाला, आज चौथा दिवस निघाला, लाईट नाहीये. कारण आहे ना आमच्या इकडे जे तार आलेला आहे ना मीटरमध्ये, ते आमच्या मीटरचा तारच तुटलाय. तार तुटल्यामुळं आता जे हरियाणात जे लोक आहेत ना ते सरकारी, कारण ह्या गावा एक एक जाग्यात तुटलेलं नाहीये. कुठं डिप्पी फुटली, कुठं तार तुटल्या, कुठं काय कुठं काय. आता तिकडचं करत करत आता बघू ह्या घरा इथला नंबर कवा येतो, ह्या गळीचा गल्ली गल्लीचा जिथं मी राहते ना तिथला नंबर बघू आता कवा येतोय. तर तवर आपल्याला चार्जिंग सुद्धा आम्ही दुसरीकडनं करून आणते. मी चार्जिंग सुद्धा दुसरीकडनं करून आणते आणि तवा आपलं हे व्हिडिओ अपलोड करते मी. आणि गरम एवढं गरम होतंय, जेवण पण आम्ही बाहेर अंगणातच जेवतो आणि उन्हामध्ये बाहेर गवारीची शेंग गवारीची शेंग आणि हे काय हे गवारीची शेंग आणि बटाटा. हम्म आज हे बनवायचंय आपल्याला. दिवसभर तर बाहेर झाडाखाली आणि रात्रीच ह्याच्यात अंगणात बाहेर झोपायचं, असं काम आहे. तर चला मी टाकून घेते सगळे. तर ह्या का घेतले टाकून मी सगळे ह्यातून. हा तर काय म्हणते ते मी, फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये भाज्या आहेत ना, भाज्या फार एवढ्या खराब झाल्या, फार नासून म्हणजे सगळं खराब, एवढं नुकसान झालंय, लय नुकसान झालंय लाईटीमुळं. एवढं परेशान झालोय आम्ही, लय परेशान झालोय. भाज्या सुद्धा फ्रीज मधल्या नीटनेटक्या नाही राहिलेल्या. चला आता मस्त व्हायला लागलेली आहे, चांगली परतून घेते ह्याला आणि मग शिजवते, पाणी टाकते नंतर. हा एक नंबर लागते. काय हे आलू आणि गवारीची फळी, आलू गवारची फळी म्हणजे गवारीची शेंग आणि बटाटा. बटाट्याचे सालपट काढतात बघा इकडं, तुम्ही कवा पण बघा माझे बटाटे आहेत ना सालपट काढूनच असतात, त्याचं वरचं बक्कल काढावंच लागतं. खात नाही इकडं, म्हणतात काय सुगलं म्हणजे रदाळ्यागत काय काम केलंय, बटाट्याचे सालपट नाही काढले तर. इकडं कुणाला माहितीच नाही की सालपट सालपट सकाट सुद्धा बटाट्याचं कालवण होतं. <laughs> त्याच्यामुळं बटाट्याचे सालपट मी प्रत्येक भाजीला बटाट्याचं सालपट काढावंच लागतं आम्हाला. तर चला ही थोडीशी माहिती दिली मी हरियाणाची बटाट्याबद्दल.
आणि इकडे तुम्हाला माहितीये का, सगळ्यात जास्त खाणार भोपळा, बटाटे, अजून भोपळा, बटाटे आणि तोरी. तोरी म्हणजे बघा आपल्या इकडे दोडकं म्हणतात, दोडके, दोडक्याचे आपल्या इकडे भजी बनवतात जादा जास्त. तर इकडे तोरी, गिया आणि आलू म्हणजे ते दोडका, भोपळा आणि बटाटे जास्त खात्यात हरियाणामध्ये. तर चला जाऊ दे, हे तर झालं हरियाणाचं थोडंसं सांगितलं. आणि कालचा आपला व्हिडिओ टाकला होता बघा मी ते ह्याचा उद्यापनचा, उद्यापन केलं ना मी माता राणीचं, त्याचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. कोणाची कमेंट आलेली नाही त्याच्यावर अजून मला, की ताई छान केलं का, ताई कसं केलं का, ताई कशात कमी आहे का. पण हरियाणा कल्चरमध्ये असंच करतात, हरियाणामध्ये असंच करतात बरं का. तर चला, मी असं बोलत राहिली का नाही मग व्हिडिओ होतो मोठा आणि मला लय बोलू वाटतं. तर चला आता हे बघा भाजी आपली मस्त परतून घेतली मी तेलामध्ये. आता पाणी, आता पाणी टाकू आपण. आता हे झाल्यावर बघा भाजी कशी एक नंबर. चला आता मस्त आपली भाजी व्हायला लागलेली आहे. हा तवर मी घेते पीठ मळून. माशा बघा, माशा ह्या बघा, हे बघा, हे बघा, हे एक सेकंड बरं का. ते म्हणजे कसं आहे माहितीये का, नजर हटी आणि दुर्घटना घटी. <laughs> चला हे बघा मस्त आपलं गुस्से मारपीठ मस्त मळून घेतलेलं आहे मी. हा आणि झाकून ठेवले, लगेच झाकून ठेवायचं नाही तर लय मासे त्रास देतात बरं का. हा लय मासे त्रास देतात. हे का भाजी आपली व्हायला लागली, लय गरम आहे. थांबा तुम्हाला दाखवू का, थांबा दाखवते ना. हे का मस्त व्हायला लागलेली आपली भाजी, झाल्याच्या नंतरच बघा मग छान छान. चला आता चाललंय स्वयंपाकाचं बरं का माझं. आणि लय ऊन लागायला लागलंय, लय गरम व्हायला लागलंय म्हणजे. आणि मला दुपारचा स्वयंपाक करावं लागतं कारण ऋषी जातो ना आपल्या कामाला, त्याच्यामुळं. तर हे का ह्याच्या घेते पटापटा पटा बनवून मस्तपैकी. दोन तीन अजून करायच्या राहिल्यात बरं का बनवायच्या रोट्या, ते घेते बनवून हे बघा मस्तपैकी. हा का बघा कशा वाटतात रोट्या, छान वाटतात ना? हा ह्या का जवळून पण बघा. ह्या का ह्याच्या कणा कोपऱ्या काय मध्ये हे कडक कडक. चला अजून ऋषीचा आता डबा पॅक करायचा, त्याला जेवायला द्यायचं आणि मग आपलं झालंच म्हणायचं कामच. मग आपलं संध्याकाळी रोहन येईल ड्युटी, रोहन गेलेला आहे कामाला, मग रोहन आल्याच्या नंतरच दाखवल. दाखवल म्हणजे काय, मग छोटासा शॉर्ट व्हिडिओ येईल आपला, मिनी व्हिडिओ. हम्म बंद करते आता ह्याला. त्या का आपल्या रोटी छान झालेल्या आहेत. हा ह्या का पीठ आता राहिले दोन चार ते ना ठेवणारे झाकून ठेवले. तुम्हाला भाजी दाखवते मी एकदा अजून. चला तुम्हाला भाजी अजून दाखवू का? लय गरम आहे कारण ह्या दिवसात. ह्या का आपली भाजी, ओहो वाव, छान छान. हे बघा जरा सर्व ठीक नीट करू द्या. हा आता आपली भाजी बघा, हा का मस्त शिजून निघली बघा. हा दोन्ही मस्त शिजले. तर हे बघा गाळ झालाय मस्त, बटाटा पण छान. हे बघा चांगला बारीक शिजलाय बटाटा, मनाने फुटला बटाटा. हे बघा हे का बटाटा मनाने फुटलाय. माझी भाजी मस्त रोटी लावून खायला एकच नंबर भाजी झालेली. आणि मला वाटतं एवढं पाणी ठेवावं मी, कारण जास्त सुकं ठेवल्याने टोटर बसायचे काम, त्याच्यामुळे असं लपथपच ठेवायला पाहिजे. हे बघा असं. आणि भाजी पण कशी झाली बघा मस्त झाली का नाही छानपैकी. हम्म भाजीमध्ये काही कमी नाहीये. तर चला आता मी तुम्हाला दाखवते पुढं अजून जेवणाचं. चला बघा मस्तपैकी आपलं स्वयंपाक हे बघा हा तयार झालेला आहे छानपैकी. हे बघा भाजी आपली, दाखवतो तुम्हाला भाजी. हे का अशीच्या अशी रोटीवर घ्यायची आणि लावायची बघा. हे तर छान झालेली. आता ते खाऊन पण जाईन. गवारची शेंग आणि बटाटा आहे बरं का मिक्स. हम्म तर आता ते खाऊन पण जाणार आहे आणि घेऊन पण जाईल. तर कसं वाटलं आजचा स्वयंपाक ते पण सांगा. हे बघा रोट्या पण आपल्या मस्त टोपलभर रोट्या छानपैकी झालेल्या आहेत. तर आता काय जास्त हे करणार नाही मी.
शुभ दुपार सगळ्यांना. चला या जेवायला मस्तपैकी. हे बघा रो रिशूचं जेवण वाढलेलं आहे मी. गवारीची शेंग आणि बटाटा मिक्स, मतलब हां गवारीची शेंग आणि बटाटा मिक्स हे बघा वाढलेलं आहे. कसं वाटतंय जेवण सांगा. एकच नंबर वाटतंय ना. तर हे आहे आणि हे आहेत आपल्या मस्त घी लावून रोट्या आणि हे आहे त्या संग मस्त बोट मस्त चाटून खायसारख्या मस्त आचार आपलं घरी बनवलेलं आहे बरं का मी. हा दोन्ही घरी बनवल्यात. आता काय आहे ना ते संपल्यात ना म्हणून दोन्ही मिक्स करून ठेवलेलं आहे एकाच बरणीमध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये, हे बघा ह्याच्यात, हा हे दोन्ही मिक्स करून ठेवलेलं आहे मी ह्याच्यात. तर आपलं हिरव्या मिरचीचं आणि आंब्याचं लोणचं. तर कसं वाटतंय आजचं जेवण रिशूचं बघा. हे बघा. आणि माश्या लागल्यात आता बसायला, हळूहळू यायला लागले. त्यांना माहीत झालं रिशू, त्यांना माहिती झालं बघ. तर चला आता रिशी जेवायला बसतोय. हे बघा भाजी, ही आहे भाजी मस्तपैकी. रोटी लागली का नाही लगेच फुटतोय बघा. बटाटा एवढा छान मस्त दोन्ही एक जीव झाले भाजीचं. हे बघा एवढे छान झाली आहे भाजी मस्तपैकी. चला आता रिशी आलेला आहे, त्याने पण आंघोळ वगैरे केली आणि आज त्याने पण ड्रेस चढवलेला आहे कंपनीचा.
हाय.
चाललाय तो पण कामाला, आंघोळ करून आला. हे का देवाला पण नैवेद्य दाखवलंय त्याने आत्ताच. पहिलं तिथं असतं आमचं, हा देवाचं लय असतं पहिलं. आता ते जेवण करून पण दाखवणार आहे रेशू. आम्हाला पण सांग बाबा कसं झालंय, कसं झालंय. एक ना, अच्छा दोन नाही ना.
एक नंबर. छान, खूप छान.
हा बोल बोल. हा हा असं म्हण ना, खूप छान झालंय.
खूप छान.
चला चाललंय त्याचं जेवण. तर कसं वाटलं तुम्हाला ते सांगा. आता मी आहे ना त्याचा लंच पॅक करते बघा. हे का त्याचं चाललेलं आहे जेवण लंच. आज चाललाय तो कामाला. संध्याकाळी रोहन येईलच मग. रोहन आला ना की मग संध्याकाळी एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवतेच आहे. संध्याकाळी शॉर्ट व्हिडिओ दाखवेल मी थोडासा रोहनचं. पण मग संध्याकाळी भाजीचं बघू काय करायचं काय नाही. कारण गुळ आंबा पण बनवणार आहे बरं का मी. ते गुळ आंब्याचं मला एवढं काय एवढं माहिती नाही बरं का त्याच्यातलं गुळ आंबा कसा बनवतात. बाकी मला ते गुळ आंबा पण बनवायचं आहे, बघू ट्राय तर करणार आहे मी बरं का. गुळ आंबा कसा बनतोय कसा नाही ते पण मी करणार बनवणार आहे. तर ह्या का रोट्या ठेवल्यात झाकून झाकून लय मासे लय आहेत ना त्याच्यामुळे. ह्या बघा झाकून लय असतंय. आणि भाजी पण आपली झाकूनच ठेवलेली मी. हे बघा, हरीशूला दिली आता, मंदिरात पण भोग लावला. आता त्याचा टिप्पण पॅक करते. आणि मी आहे ना जरा जेवण कमी केलंय, <laughs> खरं सांगते बरं का. कारण का माहितीये का, मी आहे ना असं चालायला जरी लागलं ना लगेच मी असं धापा लागल्यासारखं होतंय. त्याच्यामुळे मग एक टाइम थोडंसं कमी जेवायचं. जेवण बंद नाही बरं का, हा, पण कमी थोडंसं. म्हणजे आता दुपारी दुसरं आहे की मग कलिंगड ठेवलेली आहेत, कलिंगड आहे, भेळ आहे, हे थोडंसं चा वरचं खायचं. रोटी आहे ना आपली, रोटी खायची टाळ करायची. आणि त्यात तुम्हाला माहिती आहे का, तरी आपल्या इकडं काय असलं भाज्या अशा म्हणजे वाटण घाटण काहीच नाही, साधे आणि सिंपल भाज्या आहेत. पण तरी पण आपलं वेटिंग पण बघायला पाहिजे ना. तर चला, असंच मी बोलत बोलत तुमच्या संग मी केलेला आहे ऋषीचा लंच पॅक. ऋषीचा लंच पॅक झालेला आहे छानपैकी. आणि चला आता तुम्ही पण घ्या काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मी ऋषीच्याच रोट्या बनवल्या आहेत बरं का. हे बघा, हे बघा, न्यायच्या ऋषीच्या न्यायच्याच रोट्या बनवलेल्या आहेत हे बघा. आणि घी लावून पण ठेवलं. मी आहे ना बिना घीची रोटी खात असती, तर ह्या घीच्या रोट्या ऋषीच्या आहेत. तर चला, बेळ आपली वाट बघती, मला बेळ खायची आज. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आहे ना ऊन लई आहे, उन्हातानाचं आपलं पाणी वगैरे पित राहावा, साधं पाणी लिंबू पाणी पण पित राहावा. तर चला, बाय बाय.
बाय.